मी गंगाधर कांबळे आपल्यासोबत आहे. आपण पाहत आहात व्हिजन न्यूज महाराष्ट्र. बातमी आहे गंगाखेड नगर परिषदच्या निवडणुकीची. गंगाखेड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी गंगाखेड शहर विकास आघाडी झाली सक्रिय. प्रभाग क्रमांक 11च्या अधिकृत उमेदवार सुमित भैया कामत आणि इंतेसार सिद्दीकी हे नागरिकांच्या दारी जाऊन विकास कामाचा आराखडा सांगत आहेत. स्थानिक समस्यापासून भविष्यातील सुविधा, रस्ते, पाणी, स्वच्छता प्रत्येक विषयावर दिलखुलास चर्चा घडवून आणताना दिसत आहेत. या भेटीमुळे नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलं असून निवडणुकीची लढत अधिक चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहेत. अधिक माहिती पाहण्यासाठी पाहत रहा व्हिजन न्यूज महाराष्ट्र.